Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही बराच काळ रखडलेल्या सांगोला शहरातील महात्मा फुले चौक ते भोपळे रोड रस्त्याचं डांबरीकरण अखेर करण्यात आले. व्यापारी व नागरिकांच्या सततच्या मागणीमुळे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी दोन बैठका घेऊन प्रशासन व ठेकेदार यांच्यात समन्वय साधत कोणत्याही परिस्थितीत हे काम पूर्ण कराच असं सांगितल्यामुळे ठेकेदारास हे काम करणे भाग पडले. त्यामुळे व्यापारी बांधवासह नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. बंदिस्त गटार योजनेच्या ठेकेदाराकडून रस्ता खणून पाईपलाईन टाकल्यानंतर केवळ खडीकरण केले होते. गेल्या महिन्याभरापासून या परिसरातील नागरिक, व्यापारी, विद्यार्थी आणि वाहनधारकांना खडतर प्रवासाचा सामना करावा लागत होता. परिसरातील व्यापारी बांधवांनी याबाबत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची भेट घेऊन संबंधित रस्त्याचं डांबरीकरण करावे अशी मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अधिकारी व ठेकेदार यांच्या समवेत बैठक घेऊन पावसाळा सुरू होण्याअगोदर रस्त्याचं डांबरीकरण करा अशी सक्त सूचना केली होती. भुयारी गटार योजनेसाठी ठेकेदाराने जेसीबी व पोकलेनच्या सहाय्याने पाईपलाईनचं काम सुरू केलं होतं. पाईप टाकल्यानंतर रस्त्यावर खडी टाकून ठेवली होती. मात्र रोलिंग केल्यानंतरही डांबरीकरण न झाल्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणी येत होत्या. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या संदर्भात दोन वेळा बैठक घेऊन तातडीने हा रस्ता डांबरीकरण करून वाहतुकीसाठी खुला करावा अशा सूचना दिल्या होत्या. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सूचनेनंतर कामाला वेग आलाय आणि नागरिकांच्या मागणीनुसार संपूर्ण रस्ता सुरळीत वाहतुकीसाठी सज्ज करण्यात आलाय. त्यामुळे व्यापारी बांधवांसह नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. तर नव्या डांबरीकरणाच्या कामामुळे महात्मा फुले चौक, भोपळे रोड व परिसरातील व्यापारी, नागरिक, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.